पांडुरंग बाबाजी जाधव, भाऊ सखाराम कदम, कमलाबाई मोहिते, गोपाल चिमाजी कोरडे, रामचंद्र भाटिया, जोसेफ पेजारकर ही नावं कधी तुम्ही ऐकली आहेत का? नाही ना? तरी मी फक्त आपल्याला सहाच नावं विचारली. अशी तब्बल एकशे सहा नावं मराठी माणसाच्या अगदी तोंडपाठ असली पाहिजेत. कोण आहेत हे एकशे सहा जण? ही ती माणसं आहेत ज्यांनी मराठी भाषिकांच्या स्वतंत्र महाराष्ट्रासाठी आपलं बलिदान दिलं. माय मराठीसाठी या हुतात्म्यांनी मुंबईच्या फ्लोरा फाउंटन या ठिकाणी आपल्या छातीवर गोळ्या झेलल्या. चला जाऊ द्या, हा पासष्ट वर्षांपूर्वीचा इतिहास आपण विसरलो असं समजू. तुम्हाला कविता मेंढेकर या मराठी महिलेविषयी तरी निदान माहिती आहे का? ही तीच मराठी महिला आहे जिला मागच्या पंधरा दिवसाखाली मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये रक्त बंबाळ होईपर्यंत मारलं. मारहाण करणारी दुसरी महिला होती ज्योती सिंग, एक परप्रांतीय. आपल्याच घरात मार खाते माय मराठी अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. घाटकोपरसारख्या भागात तुम मराठी आदमी गंदे हो म्हणून मराठी माणसाला घर नाकारलं जात आहे. संत ज्ञानोबा, संत तुकोबांच्या या राज्यात आता हिंदीचं आक्रमण थोपवायचं कसं हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. दिल्ली दरबारात आपल्या स्वाभिमानासाठी बंड पुकारणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्रात मराठी भाषा व मराठी माणसाची पिछेहाट आता थांबवायची कशी, यावरच आजच्या भागात आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत.